गोधन कसायाला विकणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील तथागत देशी गाई संगोपन संस्थेचे चेअरमन छानराज क्षेत्रे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गोहत्या बंदी कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी होत आहे, त्याचा मनस्वी आनंद आहे. परंतु आजही जिल्ह्यामध्ये गोधन विकणाऱ्यांची संख्या ही फार मोठ्या प्रमाणात आहे. चोरून लपून रात्री बेरात्री जनावरे विकण्याचे प्रमाण जास्त आहे. म्हणून आमची आपणास विनंती आहे की शासनाने पशुसंवर्धन विभागामार्फत प्रत्येक जनावरास टॅगिंग सक्तीचे केलेले आहे. एवढे असून देखील काही पशुधन आजही शेतकऱ्यांना गरजेपोटी कसायाकडे जातेच. हे जाऊ नये, त्यांनी ते पशुधन वेगवेगळ्या गोशाळा असतील, संगोपन केंद्रे असतील त्यांच्याकडे पाठवावे. त्याचा मोबदला शासन त्यांना देणारच आहे. टॅगिंग असून देखील जर जनावरांची अमानुष हत्या होत असेल तर घेणाऱ्याचा काय दोष? देणाऱ्याने विचारपूर्वक आपले गोधन सांभाळणे गरजेचे आहे. आणि म्हणूनच इथून पुढील काळामध्ये जी जनावरे अनधिकृतपणे वाहतुकीत सापडतील त्यांच्या टॅगिंगवरून त्यांच्या मालकांचा शोध घेऊन त्या मालकाला सह आरोपी करावे, जेणेकरून या कायद्याची अधिक प्रभावीपणे अंमलबजावणी होईल असे माझे मत आहे आणि आपण ही कारवाई कराल अशी अपेक्षा मी बाळगतो, असे दिलेल्या निवेदनामध्ये म्हटले आहे.
आज अ, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अ, स स- सहपोलीस अधीक्षक साहेब खैरे साहेब यांना मी समक्ष भेटून अ, सविस्तर चर्चा झालेली आहे. आणि या माझी मागणी अशी आहे की गोहत्या बंदी कायद्यानुसार जी कारवाई सध्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चालू आहे ती अशी योग्य प्रमाणात चालू आहे, परंतु ही एका बाजू झाली. दुसरी बाजू अशी आहे की जे विकतात त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, त्यांच्यावर त्यांना सहआरोपी करणं गरजेचं आहे, तरच ह्या प्रकरणात आळा बसणार आहे. अन्यथा विकणारा घेणारा तर त्याला कोणी त्याला तुम्ही आमंत्रण देत नाही की ये आमच्याकडे ये म्हणून. तो तुमचा घेणारा येतो, तुम्ही घेता, विकता, खरा यावेळेस विकणारा दोषी आहे. आणि गावरान गाय जर वाचवायची असेल तर ते विकणाऱ्यावर एक दोन ठिकाणी जर कारवाई झाली तर निश्चितपणे या प्रकरणात आळा बसणार आहे. कारण गावरान गाय ही नामशेष होत चालली आहे आणि गावरान गाय जतन करणं हे तुमचं आमचं सर्वांचं काम आहे. आणि म्हणून खैरे साहेबांनी मला आश्वासन दिलं आहे की आम्ही निश्चितपणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं सूचना करू आणि गावरान गाय वाचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. कारण भविष्यामध्ये तुम्ही जर पाहत असाल तर गावरान गाय नष्ट झाली तर शेती नष्ट होणार आहे आणि शेतीला जर शेण नसेल तर तुम्ही शेती करूच शकत नाही. आणि म्हणून आदरणीय खैरे साहेबांनी मला आश्वासन दिलं आहे की आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये संपूर्ण जे ज्या ठिकाणी आमचे पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी सर्वांना आम्ही सूचना करू आणि ह्या निश्चितपणे या कामात तुम्हाला मदत करू असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलं आहे. आदरणीय साहेबांनी आता आश्वासन दिलं आहे, भूमिकामध्ये आता बघू त्यांचं काय कारवाई करतात, त्यांनी निश्चितपणे कारवाई करतात अशी मला अपेक्षा आहे. कारण त्यांचं गेल्या महिन्याभरात काम जर पाहतो आपण तर ते निश्चितपणे त्यांचं अतिशय चांगलं काम चालू आहे. आणि ह्या कामात जर ह्या विकणाऱ्यांना सहकार्य जर सहआरोपी केलं तर निश्चितपणे या प्रकारात आळा बसणार आहे.